हा वारसा मिळाला होता. वडिलांकडनं समाजकार्याचं बाळकडू मिळालं, पतींकडनं समाजकार्याचं बाळकडू मिळालं. आमच्या घराण्याची प्रथा होती की ते पहिल्यापासून सर्वांच्या सुखदुःखात सहभागी व्हायचे, प्रत्येक कामामध्ये ते सहभाग घेत होते, सर्वांच्या सुखदुःखामध्ये घेत होते. म्हणून हाच वारसा हेच पाहत आले. म्हणून जेव्हा उमेदवारी जाहीर झाली तेव्हा म्हटलं की हो, आता ही संधी मिळाली, ह्या संधीचं सोनं करण्याची वेळ आलेली आहे. आणि जेव्हा प्रचारादरम्यान आम्ही जायचो, प्रीतीताई आणि मी दरम्यान जायचो की प्रत्येक गावामध्ये चांडोली, खडकी, भराडी, जाधववाडी, थोरांदळे, भागडी, वळती, रांजणी, आपली गांजवेवाडी ह्या सर्व गावांमध्ये जेव्हा आम्ही जायचो तेव्हा आम्हाला नवखे उमेदवार म्हणून वाटायचं नाही. ते फक्त आणि फक्त कार्यकर्त्यांमुळे की ते त्या ठिकाणी सुसज्ज असायचे की आता उमेदवार येणार आहेत गावामध्ये प्रचार दरम्यान दौरा घेण्यासाठी, तर त्यांची पुरेपूर सोय त्या ठिकाणी ते करायचे. आणि आपले माननीय देवदत्तजी निकम यांचे ते कार्यकर्ते ते आम्हालाही त्याच दर्जाने वागणूक द्यायचे की आता उमेदवारांना प्रत्येक घरापर्यंत आपला उमेदवार पोहोचला पाहिजे, आपल्या उमेदवाराची ओळख प्रत्येक घरापर्यंत पोहोचली पाहिजे आणि आपला उमेदवार कसा सक्षम आहे हे आपण कसं सर्व लोकांना पटवून दिलं पाहिजे, ह्या पद्धतीसाठी ते कायम कार्यरत होते आणि त्याची आज पोच पावती या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. म्हणून मी सर्व कार्यकर्त्यांचे, मायबाप जनतेचे आभार मानते की प्रीतीताई आणि मला त्यांनी भरभरून मतदाधिक्य दिलेलं आहे, त्यांचे आशीर्वाद दिलेले आहेत. आज ह्या ठिकाणी रांजणी गावामध्ये आपण सर्व जनतेला मी सांगते की माझं पहिलं पाऊल ह्या क्षेत्रात होतं, म्हणजे सर्वांचा विश्वास माझ्यावर बसावा ह्याच्यासाठी मला आता माझी कामगिरी दाखवायची आहे. म्हणजे आतापर्यंत ताई तुम्ही छान बोलताय, बोलणं आणि करणं यामध्ये खूप फरक आहे आणि आता करून दाखवायचं आहे. काही दिवसांपूर्वी वळती गावामध्ये भाऊ भापकर यांचा सत्कार समारंभ होता. त्यांचं एक वाक्य माझा भावून गेलं म्हणून मी सांगते. ते म्हणाले, पक्ष कुठलाही असो, माणसाची कर्तबगारी ठरवते की त्याला लक्षात माणसं किती आणि कशा पद्धतीने ठरवतात, किती त्याची कर्तबगारी सांगून जाते की हा माणूस कसा होता. म्हणून या ठिकाणी आज आज महिला सक्षमीकरण म्हणाल, आज इथे महिला ज्या जेव्हा जेव्हा आम्ही गावांमध्ये गेलो तर महिला पुढे होऊन आम्हाला म्हणायच्या की ताई आमच्यासाठी काहीतरी करा. त्यांच्या नजरेत हा अपेक्षा होत्या की ह्या ताई आता आल्यात, पदावरती येतील तेव्हा आपल्यात काहीतरी बदल घडेल. म्हणून हा बदल करण्यासाठीच आज प्रशासनाच्या भरपूर योजना असतात, प्रशासन आपल्यासाठी योजना काढत असतं, ते आपल्यापर्यंत पोहोचत नाही एवढाच भाग. ती यंत्रणा सुरळीत व्हावी त्या ठिकाणी आज शासनाच्या योजना आहेत ज्या बचत गटा गटातील महिलांसाठी योजना आहेत, बचत गट, त्यांच्या महिलांचं सक्षमीकरण करणं, महिलांचं आरोग्य, त्यांचं आरोग्य जपणं, आज शिक्षणाचा पाया मजबूत करणं, अंगणवाडीतील शिक्षणाचा दर्जा सुधारणं. काल मी जिल्हा परिषदेच्या शाळेत गेली होती, म्हणजे आज संख्या बिबट्यांमुळे असू दे किंवा आज वाहतुकीची सोय नाही, मुलांना नेण्या आणण्याची सोय नाही, म्हणून आज आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मुलांची संख्या हळूहळू कमी होत चाललेली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींकडे जातीने लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून आज आम्ही हे कामं करण्यासाठी आपल्यासमोर बांधील आहोत. जरी आज सदस्यपदी पोहोचलेलो असो तरी आज आम्ही तुम्हाला काहीतरी देणं लागतोय. म्हणून मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगते की पुढील 5 वर्षामध्ये आपल्या हे ज्यांनी आपल्याला मतदान दिलेलं आहे आणि ज्यांनी नाही आपल्याला पाठिंबा दिला त्यांना त्यांचेही आपण बांधील आहोत काम करण्यासाठी. आणि भाऊ जसं म्हणाले तसं 5 वर्षानंतर आपल्या कामारूपी जी आपण सेवा करणार आहोत त्याने कदाचित जी माणसं आपल्या बरोबर ह्यावेळेस नव्हती ती 5 वर्षांनंतर नक्कीच प्रीतीताई आणि माझ्या पाठीशी असतील, असंच मी भगवान नरसिंहाला विनंती करते. आज महाशिवरात्रीचा दिवस, महादेवांना विनंती करते की आमच्या हातून असं चांगलं काहीतरी काम घडावं की असं लोकांचा बदल घडावा. सगळ्या आपल्या गावांमध्ये ज्या ज्या गावांनी आमच्यावर विश्वास दाखवलेला आहे त्याच्यामध्ये असा त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये असा काही बदल घडावा की त्यांना शेवटी असं म्हणायची वेळ आली की आपण ह्या उमेदवाराला मत देऊन आपलं मत वाया गेलेलं नाही आणि ज्यांनी नाही दिलं तेही म्हणतील की हेच खरं योग्य होतं. म्हणून मी सांगते आज सर्वांना की आज या ठिकाणी प्रीतीताई आणि मला आपण जे मतदाधिक्य दिलं आहे त्याची पोच पावती 5 वर्षांनंतर आम्ही नक्कीच आमच्या कामातून दाखवून देऊ आणि आपल्या गावाचा विकास त्या ठिकाणी नक्कीच होईल, जे शिक्षणाचा दर्जा वाढेल, विकास कामांची गती वाढेल. आणि आज आपल्या वळती गावाबद्दल म्हणाल, रांजणी गावाबद्दल म्हणाल, नाही तर चांडोली गावाने सुद्धा आपल्याला जे मतदाधिक्य दिलेलं आहे त्यांचे मनापासून आभार आणि थांबते.
धन्यवाद.